ऑपरेशन झालं काय डोळ्याचं?
हो झालं या.
हा एका झालं का दोन्ही झालं?
का दोन्ही झाले का?
बुबडं काढून ठेवली का काय साईडला?
हो हो.
हा
काय करायचं तुला?
बघा किती नटले ते तुमचं दाजी.
तू काय डॉक्टर आहे काय मला विचारते ऑपरेशन झालं का काय झालं?
अ दाजी, अ दाजी इकडे या.
हा
आव याव नका लाजो, आव याव नका लाजो.
अच्छा नाही यायचं मला.
या या या, बघू द्या जरा नजदीक न तुम्हाला जवळून.
काय बघायचं नवीन आली काय मी?
चला की नवीनच आहे तुम्ही युट्यूबवर, या या लवकर.
हा मी तुला म्हातारा झालो की
म्हातारा झाला बाई.
काय युट्यूब मला काय माहिती
कुठली आहे तुमची I D? कसं दिसतं ते तुमचं दाजी?
काय तर डोक्यात ताप आहे माझ्या मोठ्याला.
तुमचं दाजी कसं दिसतं ते सांगा मला. चष्मा लावलाय, गॉगल. बोला की काय तर.
कसं दिसतोय बाबा बहिणीनं सांगा मला कमेंटमध्ये.
कमेंट न चुकता कमेंट करायची, कमेंट मध्ये सांगायचं काय काय. भाऊ बहीण गरीबाला सपोर्टच करत नाहीत.
करा बाबा बहिणीला सपोर्ट करी मला.
गरीबाला सपोर्ट करा भाऊ बहिणींनो, तुमच्या आशीर्वादाने,
तुमच्यासाठी आम्ही कोणी
तुमच्या आशीर्वादाने आमचं बी कल्याण होऊ दे भाऊ बहिणी हो. सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा, बेल आयकॉनिक करा.
शेअर करा.
करा हो ग, करा गरीबाला. काय है ये चटनी है, चटनी ये मसाला बना के लाया है अभी हमने.
नवरा तर काढवा मसाला नाही मसाला नाही मसाला नाही. हा
चटणी संपली होती सगळे घरातले, काय माहित नाही काय तुम्हाला? लावला होता कालवा मध्ये का शाजा बाजारात जाऊन आणायचं होतं काय?
आता काय दोन चार पाच झाले. आता चार पाच दिवस काढवा काढवा होता.
आणि मग दोन दिवस खडा केला की कामाचा त्या चटणीसाठी.
चटणी नाही चटणी नाही
द्याय ना चष्मा
खाता खा चटणी, तिची चटणी खाता, हा चटणी नुसती चटणी खाता,
आता.
बरं का नुसती चटणी खाता
हा मला सूप तुई. या इथं, या या इथं, या जरा जवळ या, या इथं डोक्यावर बसा, या या की बसा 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 की डोक्यावर.
डोक्या बसवता येईल नाही तुझं अवघड आहे बाबा, काय तुझं अवघड आहे बाबा, अवघड आहे तुझं.
अहो काय तुमचं बोलणं, का काय तुमचं
काय काय बोलायचं सांग बाबा. आपलं डोकं आउट होतंय बायको आपलं.
तुमचं सारखंच भेजे आवट होतोय आमच्या म्हणून बिना कामात.
हा तर काय सारखं डोकं आउट होतंय माझं तुझं आलं आलं की काय करायचं.
लय डोकं लय लोक म्हणते ती दाजी लय चांगला, दाजी लय चांगला, दाजी लय चांगला.
हा
बाय थोडा चांगला आहे का दाजी?
तर काय
हा लय चांगला आणि योगी लय वाईट, योगी लय वाईट, योगी लय वाईट.
मग आता बाबा तुम्हाला कसं कुठे तुम्ही आता सांगा आम्हाला आम्हाला.
आम्ही वाईट, तुम्ही चांगलं.
आता आम्ही चटणी आज करू नवरा तर काढवा होता
किती भरली चटणी सांगा मला, हे किती असेल चटणी?
चटणी आता काय मात माझ्या ध्यानात गेलं बरं का.
ही चटणी मला वाटतंय साधारणपणे पावणे तीन किलोच्या आसपास असेल.
तर भावा बहिणीनं ही मसाला करून आणलेला आहे. तर ही मसाला कुठलाही सांगते, आईनं चटणी आणली होती. म्हणजे ज्यावेळेस आई होती ना तर ही आईनं शेवटची मिरची आणली होती, तुम्हाला सांगते. तिनं मिरची आणल्या आणि त्याच्यावर तिला ती तिचा पायच काम देणं बंद पडलं आणि ती मिरची हाय अशी घरात होती. मग मी येताना घेऊन आली होती इकडे भावा बहिणींनो. तर ती पण मायापाशी पण दोन तीन महिना अशीच होती, तर त्यातली नेहमी खराबच निघाली मिरची आणि निम्याचा आणलाय मग मसाला करून.
आता पूर्ण धंदा सारखा कारवाया बघा.
अहो मग खायला लागतं का नाही घरात?
तर काय एकटे मला पोटा हो मला लागतं खायला, काय करणार आहे?
का जातं काय गावात मागायला? आणि मग मग आम्हाला बी लागतं, आम्हाला बी लागतं
मला पोटा एक केला, मला पोटा नाही केला. मला तुम्हाला
ना. मग नको आहे घरात काय लागतं.
डोक्याला माहिती नाही काय केलं हा अरे माझं डोळ टाकशील घालून काढ काढ घालू काय नाही.
उपका बिका करता जरा लावायचा चष्मा. <laughs>
मला आवडत नाही जास्त,
असं लावा इथं
मला आवडत नाही असं गोगल बिगल काय
डोक्यात. हो नाही आवडत अजिबात. उगं लावून बघत होता.
नाही लावत मी किती गोगल, मला आवडत नाही गोगल.
तुम्हाला काय आवडतं नेमकं? हातात घड्याळ आवडत नाही.
बिळ बघायचं असं मोकळं मोकळं वाटतं.
हा होय.
डोळा असं डोळ्याला असलं की तसं वाटतं बांधून टाकल्यासारखं वाटतं. डोळ्याला असं वाटतं काय ते पट्टी बांधली माझ्या.
आणि म्हातारपणात घालायचं म्हणल्यावर म्हातारपणात नाही का घालावं लागायचं चष्मा?
तेव्हा तेव्हा बघू अजून कुणाला आहे म्हातारपण आलंय तेव्हा
तवाच तवर सवय लावून ठेवायची.
अजून त्याला लय दिवस जायचे तर म्हातारा म्हातारा व्हायला
कशाचं लय दिवस आता झालो ना आणि मार्ग तर तुटलो आपण दोघं बी.
लागन तेव्हा लागन.
मग मला तर आताच असं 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 होतं या भाऊ बहीण रातचं असं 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 होतं, दिसत नाही मला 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 मला
मला चष्मा लागेल तुला तो तपासून की डॉक्टरकडे जाऊन तो माझ्या डॉक्टरकडे जा,
हा काय घरी एवढा डॉक्टर आहे की मोठा
तो माझ्या डॉक्टरकडे जाऊन डोळं तपासून घे.
मोठा डॉक्टर आहे की घरी?
मला मला दिसत नाही संध्याकाळचं ती मिशन लावून तुला बघते ती.
तपासा की हा हा तपासा, डोळा तपासा की हा
आता मी काय डॉक्टर आहे का तपासायचं तुझा मग जाऊन डॉक्टरकडे जाऊन डोळं तपासावं, हे तपासावं.
डॉक्टरच आहे तुम्ही. लय मोठं चुरू चुरू बोलायला येतं. बस चटणी किती झाली सांगा मला.
चटणी जास्त भरली आहे बरं का. ए थांब थांब, काय डोळ्यात येईन डोळ्यात येईन.
फॅन बंद करा ते, दोघं बोंबलत बसू.
फॅन चालला आहे आणि चटणी उकाडते या काय डोकं हलवणार ते.
तर भावा बहिणीनं तुमच्या दाजींचं नवीन नाव ठेवलंय मी गोला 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 गोला
हा ए हात लावून नको तिकटाचा, अरे हात लावून नको तिकटाचा. काय काय ए आहे काय डो बाय येऊन डोकं खाते माझं बस
गोल गोला
करते बस डोक्यात ताप काय करा
गोला.
बस.
भावा बहिणीनं गोला आहे गोला.
गोल आहे गोल आहे. काय बार काय का मी बघा बारका पोरगा बरं काय काय
आव नाही चटणीचा हात,
ते तोंडाला चटणी बिटणी जागा झाली मग काय सांगते मग.
नाही चटणीचा हात. बघितलं का? असं असं केलं सुद्धा तुमच्या दाजीला पटत नाही.
अगं हा डोळा द्या ना चटणी बिटणी.
हा कुठे चटणी? हा हा नाही चटणी लागली म्हणते तर
चटणी नाही ते तिखट आहे. कर काय करायचं रोग खाते.
उघडाय मग ही.
उघड उघड तूच
उघडा की, उघडा की.
तर डोकं खाते काय तर इथं डोक्यात देते माझ्या.
फॅन चालू करायला लागलं गरम व्हायला.
आता चटणी वाटी वाटी ती
नाही येत.
काय करा नाही काय वळा नाही.
ती पहिली चटणी आहे ना, एक चमच्याभर तोंडात घालते.
हा नाही साखर नाही होई थोडा घालाय चालली साखर आहे काही. हा बाय बघ आता त्याला लावून नको लगेच बका बका डोळ्यात येईन फुफुटा.
असं का झाली बरं? तेल नव्हतं काय टाकलं ह्याच्यात चटणीत?
कशात टाकलं होतं की मिरचीचं लय जुनी असली झाली ना मिरची एकदम लवकर बघितलं म्हणून राहिली तर मिरचीचं काय खरं नव्हतं चटणीचं.
लय भरडा भरडा दळून दिलाय.
सांगतोय का मिरची ही झाली तर चार पाच महिने तर जाईल ना. काय सांग
आणलाय इसूर करून भावा बहिणींनो. आई त्या भरणीत ओतून ठेवायची आहे पासून.
अशी पालती घाल ना भरणी भरणी पालती घाल पाणी खाली बाहेर येते.
दुसरी एक भरणी आहे.
हां त्यात निमी करायची त्यात निमी करायची.
ये अदा ये नजर ये रंग रूप मेरा
काय रे बाबा बघितलं का लोकांची
ला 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 ला. भरणीच घालीन डोक्यात.
काय तसं करू लागल काय तर गाणी म्हणतीय कायच करतीय.
काय येडे येडे लावलंय मला? इडे बिडे दिसते काय मग तुम्हाला? मग काय म्हणू, काय करू मग?
मग स्वयंपाकाचं उरक. किती वाजले किती वाजले बघ,
राहू पाशी जा करून खा. आठ वाजल्यात, पावणे आठ पावणे आठ.
पावणे आठ वाजल्या.
मग
कधी पोटाला भाकरी द्यायची माझ्या?
जा की करून खा.
आज करतो सकाळ करत नाही उद्या भाकरी.
हा
आज करीन मी उद्या सकाळ नाही करणार.
हा कर चलाच.
तुला एकट्या पण स्वयंपाक करतो मी. तू एकटी तुझा तुझ्या आपली जा मग. तुला नाही भाकरी बिकरी काय तुला आज भाकरी बिकरी काय नाही तुला जेवण बिवण काय नाही.
उपाशी झोपेन मी.
झोप उपाशी खा बिस्किट बिस्किट झोप उपाशी.
बरं ते जाऊ द्या मस्करीचा विषय. माझं काय तुम्हाला सांगते, आज गोळ्या राहिल्या होत्या.
काय
मी सकाळी गोळ्या नाही त्या खाल्ल्या. गोळ्या इथंच विसरून राहिल्या होत्या, इथंच विसरून राहिल्या,
कोणा खायचे मी खायचे होत्या का? तुझं काम होतं ना खायचं.
विसरून राहिल्या तर
काय करू मी तुला
गोळ्या इथंच राहिल्या त्या भावा बहिणीनं.
ज्याच्या ज्याच्या जोखमदारी ते प्रत्येकाने केलं पाहिजे ना, पार पाडलं पाहिजे ना जोखमदारी.
चला लय गरम व्हायला लागलंय भाऊ बहिणींनो. आली मी आता. आव्याचं बी चाललंय भुनभुन, आव्याचं वेगळंच, हे नवऱ्याचं वेगळंच, डोक्याला वैताग वाडी. काय सांगायचं तुम्हाला. हाय बरं हाय.